दामिनी, थांब जरा.
काय झालं बाबा?
कुठे गेली होतीस?
महिला मंडळाची मीटिंग होती.
असं ती मीटिंग होती का दुसरीच कसली मीटिंग होती? हा, त्या दीड दमडीच्या पत्रकाराच्या गळ्यात गळा घालून मीटिंग चालू होती का काय?
अहो बाबा, असं काय बोलताय तुम्ही? माझ्यावर तुमचा विश्वास नाहीये का?
विश्वास, या विश्वासानंच विश्वासघात होत असतो पोरी. आयुष्यभर राजकारण करतोय मी.
ते राजकारण घरात आणू नका बाबा. मी विजयवर प्रेम करते आणि विजयही माझ्यावर प्रेम करतो.
ऐका ऐका ऐका, तुमच्या पोरीची मुक्ता फळं ऐका आनंदीबाई. बापालाच पूजापाठ शिकवतेय. ऐका तिच्या भानगडी ऐका.
बाबा, प्रेमाला भानगडी काय म्हणता तुम्ही?
हे बघे, तुला शेवटचं सांगून ठेवतोय, पुन्हा जर त्या भिकारड्या पत्रकाराबरोबर तू बोललीस असं जरी मला समजलं ना.
बाबा, श्रीमंतीवरून माणसाची किंमत ठरत नसते. मनाचा मोठेपणा असावा लागतो माणसाकडे. तुमच्याकडे फक्त पैसा आहे, पण मनाचा मोठेपणा नाहीये.
ए शहाणपणा भास्कर, आणि ही थेरं बंद कर आता. म्हणे मनाची श्रीमंती. अरे मनाची श्रीमंती दोन वेळची भूक भागवायला नाही उपयोगी पडत. जगायला पैसा लागतो, पैसा, मनाची श्रीमंती नाही. त्या भिकारड्या पत्रकाराबरोबर लग्न करशील ना तर दोन वेळचं सुद्धा जेवण मिळणार नाही तुला. हे बघे, आता शेवटचं सांगून ठेवतोय तुला, ही थेरं बंद कर, नाही तर आनंदराव पाटील म्हणतात मला.
आणि तुम्हीच माझं नाव दामिनी ठेवलात ना? दामिनी म्हणजे वीज. कडाडत्या विजेला मुठीत पकडून ठेवता आलेलं नाही अजून कोणाला.
मी बोलतोय, येऊन भेट. नाही, घरचंच सत्यनारायण घालायचंय.
उघड, चले दार उघड.
कोण आहे? कशाला दरवाजा?
कुठं आहे तो पत्रकार? काय समजतो काय स्वतःला तो?
अरे असं काय केलं आमच्या विजयनं?
ए थेरडिया, कुठं आहे तो? की घरात लपून बसलाय?
अरे लपून बसणाऱ्यातला नव्ह त्यो, वाघ आहे वाघ माझा विजय. जंगलात मी एकटा फिरतोया, समजलं?
चायला पक्या, म्हातारा बी त्याच अवलादीचं दिसतंय की.
अरे पिंट्या, कडू लिंबाच्या मुळ्या बी कडूच असायच्या की.
मग मुळ्याच कापूया की, म्हणजे फांद्या आपोआप खाली येतील. हा
अरे लेकरांनो, शांत व्हा, असं वागणं बरं नव्ह.
ये म्हातारे, सांग की तुझ्या लेकाला 4 रुपयाचा पेन घेऊन काळी कागद करतय.
दानक्यात हाडूकच मोडून टाकेन.
अरे वाशा, बोटच मोडून टाकूया की त्याची. बघ बघतो कसा पेन हातात धरतो ते.
अरे अशा धमक्या देऊ नका तुम्ही.
अहो ऐका ना,
कुणाच्या बाला घाबरणारा नव मी.
जाऊ द्या हो, उगाच शब्दाने शब्द वाढतो आणि मग.
पडग.
बघ्या लय बोलतोय हा म्हातारा. चल आपला बी हात दाखवूया याला.
अहो हे काय करताय तुम्ही? अहो असं नका हो करू. अहो सोडा हो, सोडा हो त्यांना. अहो हे काय करताय देवा? अहो नका हो, मी पाय पडते तुमच्या. अहो सोडा हो यांना, सोडा.
आनंदराव पाटलाचा जावे होण्याची स्वप्न बघू नकोस म्हणावं त्याला.
नाहीतर मुर्दाच पाडीन त्याचा. हा.
चला र.
विजय, घडलेला सगळा प्रकार मला समजलाय.
चालायचंच दामिनी. अगं आम्हा पत्रकारांना काय हे असे प्रसंग रोजचे असतात.
विजय, मी तुझ्याकडे माफी मागायला आली आहे. ह्या सगळ्या घडलेल्या प्रकाराबद्दल खरंच मला वाईट वाटतंय.
दामिनी, तू माफी मागण्याचा प्रश्नच कुठे येतो? तुझ्या वडिलांनी पाळलेली कुत्री सोडली माझ्यावर. पण एक सांगू तुला, ज्यांच्या लेखणीत दम आणि छातीत धमक असते ना, ते असे पाळलेल्या कुत्र्या मांजरांना कधीच घाबरत नाहीत.
पण त्यांनी तुझ्या आई बाबांना मारहाण करायला नको होती. हिंमत होतीच तर.
हिंमत? <laughs> हिंमत असणारी माणसं असा भाडोत्री गुंडांचा वापर करत नाहीत दामिनी. समोरासमोर येऊन लढतात मर्दासारखी.
पण हे माझ्या वडिलांकडून घडायला नको होतं.
तुझे वडील आहेत म्हणूनच हे घडलं दामिनी. त्यांना आपली जवळीक पाहत नाही. लक्ष्मी प्रसन्न झाली की माणसाचे विचार बदलतात दामिनी. मग माणसं स्वतःला जगाचे मालक समजायला लागतात.
हरामाच्या तूप रोटीपेक्षा घामाची चटणी भाकरी अधिक मोलाची असते विजय. सत्ता आणि पैसा याची जेव्हा नशा येते ना, तेव्हाच तेव्हाच विनाशाला सुरुवात होते. ते माझे वडील असले म्हणून काय झालं? मी गप्प राहणार नाहीये. याचा जाब मी माझ्या पद्धतीने त्यांना विचारणारच.
दामिनी, मला खरंच तुझा खूप अभिमान वाटतोय.
अभिमान तर मला वाटायला हवा तुझ्या मनाच्या मोठेपणाचा. एवढं सगळं घडूनही तू माझ्यावर नाराज नाहीयेस?
तुझ्यावरती नाराज? वेडीस का तू दामिनी? अगं उलट माझं तुझ्यावरचं प्रेम जास्तच वाढत चाललंय. जेवढा धोका माझ्या जास्त जवळ येतोय तेवढेच आपणही जवळ येत चालू आहे दामिनी.
मला कल्पना आहे त्याची, म्हणूनच म्हणते लवकर आपण लग्न करूयात. मग बघू आपल्याच मुलीचं कुंकू पुसायला जमतंय का चेअरमन आनंदराव पाटलांना.
काय?
लग्न? दामिनी, पण अजून माझी मानसिक तयारी.
पण मी निर्णय घेतलाय विजय, अर्थात तुझी हरकत नसेल तर.
तसं नाहीये दामिनी, पण मला माहिती आहे की तुझ्या वडिलांना हे कधीच मान्य होणार नाही. दामिनी, अगं त्यांचं ऐश्वर कुठे आणि मी कुठे? महालातनं येऊन फाटक्या झोपडीत राहणं शक्य होणार आहे तुला?
झोपडीतला आनंद महालात मिळत नसतो विजय. गुदमरून गेली मी त्या महालात.
पण दामिनी, भंग होणारं स्वप्न पाहण्यात काहीच अर्थ नाहीये ग. हे बघ, मी तुझ्या वडिलांना चांगलंच ओळखतो. त्यांना थोडी जरी शंका आली तरी आपलं स्वप्न पूर्ण व्हायच्या आधीच माझी चिता पेटेल.
विजय,
दामिनी, मी मरणाला घाबरत नाही, पण आपल्याला माहिती आहे की ही वाट मध्यातच संपणार आहे, तर मग आपण त्या वाटेवरून जायचंच कशाला?
विजय, तुझ्यापेक्षा जास्त ओळखते मी माझ्या बाबांना. मी पाहते काय करायचं ते. मलाही दामिनी म्हणतात, दामिनी.
आम्ही आमचं बघतो, तुमच्या कामाचं बघा तुम्ही. हा,
भाऊसाहेब, भाऊसाहेब,
नंतर फोन करतो. बोला इट्टलराव.
दामिनी ताईंनी तुमच्या विरोधात काहीतरी भलतच करायचं ठरवलंय.
इट्टलराव, जरा हळू बोलत जा, आजूबाजूला माणसं असतात. हा, सांगा आता पैजवार.
अहो, आपल्या दामिनी ताई तुमच्या विरोधात काहीतरी करायचं म्हणून ठरवले बघा, असं पक्क झालंय.
हा, असं कशासाठी? काही नीट नेटकं सांगशील का नाही? ये बाहेर बाहेर.
अहो ते
आता बोल, काय झालं?
अहो तो पत्रकार आणि त्या दामिनी ताई बोलत उभारल्या होत्या.
नेहमीच आहे.
मी आता ना ऐकलं की तुम्हाला तुरुंगात डांबून तुम्हाला खडी फोडायला नाही लावली तर दामिनी असं नाव सांगणार नाही म्हणत होत्या.
हा हा, यायला आम्हीच नाव ठेवलं ना, आम्हालाच सांगणार होय. अजून काय म्हणत होती?
आणि तुम्ही कोणाचा तरी खून करायला लावला म्हणून
हळू हळू, बाका बाका ओकू नका, हळू.
तुम्ही खून करायला लावल्याचा पुरावा आहे म्हणत होत्या.
हा बर.
आणि ती आग कशी लागली कारखान्याच्या गोदामाला त्याच्या बद्दलची समधी माहिती गोळा केली म्हणे. आणि हा मोर्चा का उपोषण करणार आहेत म्हणे.
आमच्या पोटी पोरगी जन्माला आली का इशारी नागिन? या नागिनीचीच पूजा बांधाय पाहिजे.